त्याग, शौर्य व बलिदानाचे प्रतीक वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंहजी सदैव प्रेरक कॅप्टन डॉ. राजेंद्र राजपूत. हिंदूसूर्य मेवाड नरेश वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंहजी अवघ्या विश्वाला त्याग, शौर्य व बलिदानाचा धगधगता प्रेरणास्रोत आहेत. महाराजांचे अवघे आयुष्य संघर्षात्मक व आदर्शवत असून प्रत्येक भारतीयाने वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंहजीकडून प्रेरणा घेऊन देश, देव, धर्माची सेवा करावी व स्वतः सहित परिवार व समाजाला मोठे करावे, असे आवाहन कॅप्टन डॉ. राजेंद्र राजपूत यांनी केले. ते फैजपूर येथील श्रीकृष्ण महानुभाव मंदिर येथे आयोजित बालसंस्कार शिबिराच्या इतिहास स्फुरणसभेच्या व्याख्यानमालेचे पहिले पुष्प गुंफताना बोलत होते. सद्य परिस्थितीत मोबाईलचा अतिरेक, व्यसनाधीनता, माता-पिता व गुरु यांची अनुज्ञा करण्याची वृत्ती व देश, देव, धर्माबद्दल वाढत जाणारी अनास्था यासारख्या समस्यांची दाहकता कमी व्हावी या उदात्त हेतूने दिनांक 11 ते 15 मे 2025 दरम्यान वयोगट 8 ते 15साठी बालसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यात सकाळी 5 वाजेपासून ध्यानधारणा, व्यायाम, योगासने, साधना, मंत्रपठण, संतवचन, शिक्षकांचे मार्गदर्शन, लाठीकाठी प्रशिक्षण, भगवद्गीता अध्यायपठण या विविध विषयांसहितच इतिहास स्फुरणसभेच्या सत्रात भारतासाठी सदैव आदर्शवत असणाऱ्या महापुरुषांचे जीवनचरित्र यावर सुप्रसिद्ध वक्त्याचे व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले आहे. या इतिहास स्फुरणसभेचे पहिले सत्र फैजपूर येथील धनाजी नाना महाविद्यालयाच्या इंग्रजी विषयाचे विभाग प्रमुख तथा NCC अधिकारी कॅप्टन डॉ. राजेंद्र राजपूत यांनी वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंहजी एक धगधगता प्रेरणास्रोत या विषयावर प्रबोधन केले.
आजच्या दिवशी महाराणा प्रताप सिंग यांचं जीवनचरित्र आपण वाचावं, ऐकावं, अभ्यास करावा आणि तो आपल्या अंगी भिनवावा.
त्यांनी व्याख्यानाची विभागणी 3 सत्रात केली.
आपण करू काय शकतो?
यात महाराणा प्रतापसिंहजी यांचे जीवनचरित्र, त्यांच्या आयुष्यातील विविध प्रसंग व सद्यस्थितीत अबालवृद्धांसाठी महाराणा प्रतापसिंहजी यांचे आचार विचार संस्कारांची समकालीनता यावर विचार मांडले.
राष्ट्रकार्य, समाजकार्य, देशकार्य, देश देव धर्म कार्यासाठी झोकून देऊन आपला काम करायचं आहे. जे तन मन धन देऊ शकतात त्यांनी तन मन धन द्यावं, जे देऊ शकत नाही त्यांनी आयुष्य चिंतन द्यावं.
महाराणा प्रतापसिंहजी यांचे जीवनचरित्र उलगडत असताना माता जयवंताबाई यांचे संस्कार व मातृभूमीसाठी सर्वस्व बलिदान करण्याची प्रवृत्ती यावर प्रकाश टाकला.
निदान दुसऱ्याचे पाय तर ओढू नये. इतकं काम आपण या प्रसंगी करू शकतो. मी याच्या पुढे जाऊन असं म्हणेल, आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय.
यासहित हल्दीघाटीचे युद्ध, दिवेरचे युद्ध, चेतक आणि रामप्रसादचे प्रेम, शत्रूलाही हेवा वाटावा असा पराक्रम व इतर जीवनातील अनेक संघर्षातून महाराणा प्रतापसिंहजी यांचा आदर्श उपस्थितांसमोर मांडला.
तो काळ गेला, तो इतिहास होता, मात्र इतिहास माहीत असल्याशिवाय आपण वर्तमान आणि भविष्य घडवू शकत नाही. म्हणून आपल्याला जर आपलं भविष्य घडवायचं असेल तर आपल्याला स्वतःच्या पायावरती उभं राहावं लागेल. त्यासाठी शिक्षण आपण घेतो, उद्योगधंदा शोधात आपण आहोत, मात्र स्वतःचा व्यवसाय जर आपण सुरू करू शकलो तर ते फार उत्तम होईल.
सद्यस्थितीत सोशल मीडियाच्या प्रभावामुळे वाचन, श्रवण व मनन कमी होत असून महाराजांचा आदर्श घेऊन तरुणांनी स्वतःमधील क्षमता ओळखाव्यात, आत्मविश्वासाने प्रत्येक आव्हानाला सामोरे जाऊन उद्योग व्यवसाय क्षेत्रात नाव कमवावे असे आवाहन केले.
म्हणून आजच्या दिवशी त्या नोकरीच्या मागे न लागता आपण छोटासा कुठला स्वतःचा उद्योगधंदा जरी सुरू करू शकता, कुठला असेल, मग कामाची काय लाज आहे.
यावेळी व्यासपीठावर परमपूज्य राजधर बाबा उजडेकर, हरिभक्त पारायण नरेंद्र दादा नारखेडे व प्रे महाजन उपस्थित होते.
श्रम प्रतिष्ठा आपण मान्य केले पाहिजे. महाराणा प्रताप सिंगजींनी राजमहल सोडला, गुहेमध्ये येऊन थांबले, कशासाठी? आपला आदर्श प्रस्थापित करण्यासाठी करणार
यावेळी बा प्रे महाजन यांनी सद्यस्थितीत बालसंस्कार शिबिराची प्रासंगिकता व शिबिरातून होणारे संस्कार यावर मनोगत मांडले. हरिभक्त पारायण नरेंद्रदादा नारखेडे यांनी जीवन हे अनमोल असून एकदाच प्राप्त होणाऱ्या जीवनातून व कर्तृत्वातून समाजात अढळ स्थान निर्माण करावे व यासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंहजी, छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा आदर्श घ्यावा व समाज, देश, धर्माची सेवा करावी असे आवाहन केले. परमपूज्य राजधर बाबा उजदेकर यांनी उपस्थितांनी बालसंस्कार शिबिराचा फायदा घेऊन समाजात आदर्श प्रस्थापित करावा असे आवाहन केले व द्वितीय सत्रात शंभूगाथा सादरकर्ते श्री सचिन देवरे पाचोरा यांच्या व्याख्यानाचा फैजपूर ग्रामस्थांनी लाभ घ्यावा असे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ प्रज्ञा चौधरी यांनी केले. बालसंस्कार शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी श्रीकृष्ण महानुभाव मंदिर व सर्व उपासक आणि सेवेकरी परिश्रम घेत आहेत.
येणारा काळ अत्यंत आव्हानाचा आहे. कदाचित या मंडळींनी ओळखलं असेल आणि म्हणून या बालसंस्कार शिबिराच्या माध्यमातून आपण इथे आलेलो आहोत. काळ ओळखा, स्वतः सक्षम व्हा, मजबूत व्हा विचारांनी, शरीरांनी, संस्कारांनी आणि मग आपल्या संस्कृतीचं जतन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. मी तुम्हा सगळ्यांना या शिबिराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देईल. एक मागणी करेल तुमच्या सगळ्यांकडनं की बेहतर से बेहतर की तलाश करो, मिल जाए नदी तो समंदर की तलाश करो, टूट जाता है शीशा पत्थर की चोट से, टूट जाए पत्थर ऐसे शीशे की तलाश करो. आजपासून, आतापासून प्रण करायचा आहे, ठरवायचं आहे की मी जेव्हा घरी जाईल ना, विचार करेल की त्या शूरवीर महाराणा प्रताप सिंहजी, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्यापासून मी कुठला आदर्श घेतला पाहिजे. माझ्या आई वडिलांची सेवा माझ्या हातून घडली पाहिजे, माझ्या समाजाची सेवा माझ्या हातून घडली पाहिजे आणि माझ्या धर्म रक्षणाचं कार्य माझ्या हातून घडलं पाहिजे. हा प्रण आजच्या दिवशी आपण करूया. त्या सगळ्या शुभेच्छा मी तुम्हाला देईल. पुन्हा एकदा मला या ठिकाणी आमंत्रित केलं, वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंहजींबद्दल बोलण्यासाठी मला एक सुसंधी उपलब्ध करून दिली. अनेक दिवसांपासून मी महाराजांच्या स्मृतींमध्ये आहे. वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंहजी पूरे हिंदुस्तान को प्यारा है. वीर शिरोमणि महाराणा प्रताप सिंह जी पूरे हिंदुस्तान को प्यारा है. ऐसे वीर को मेरा शत शत नमन हमारा है, शत शत नमन हमारा है. पुन्हा एकदा आपल्या चरणी दंडवत प्रणाम.